त्यांची चालली आहे मस्त.
Welcome to World of Hitarth. तर आता आम्ही चाललो कुठेतरी फिरायला, मग सुट्टी पडली आहे.
तर हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग. तर चाललो आहे मस्तपैकी आम्ही आता फिरायला. तर आहे त्यातला सुट्टी, तर 4-5 दिवस आम्ही आता कुठेतरी बाहेर चाललो आहे. तर तुम्हाला कळेलच या ब्लॉगमधनं कुठे चाललो आहे आम्ही. तर आता वाजले सकाळचे 4:15. आमची मस्तपैकी आंघोळ झाली, हितार्थ पण रेडी आहे एकदम. तर मी नंतर तुम्हाला दाखवतो हितार्थचा कसा आहे गेटअप, ड्रेसिंग. तर मस्तपैकी सुट्टी पडली आहे, तर चाललो आहे फिरायला. तर तुम्ही बघत राहा कुठे चाललो आहे आम्ही, स्टे ट्यून. चला मस्तपैकी मजा येणार आहे भरपूर. 4 दिवस आम्ही बाहेर आहोत, तर 4 दिवस तुम्हाला ट्रॅव्हल ब्लॉग येतील. तर आता निघतोय जायला. आमची आता आहे गाडी 5:45ची बरोबर गाडी आमची ठाणा स्टेशनवरनं. तर चलो निकलेंगे, स्टे ट्यून. मस्तपैकी स्वामी समर्थांच्या आम्ही पाया पडून जर्नीला स्टार्ट करत आहोत. तर चला, तर इथं पण मस्तपैकी रेडी आहे. तर पूर्ण दाखव. आता इथं गोव्याचं टी शर्ट घातलं म्हणजे आम्ही गोव्याला चाललो नाही आहे, आम्ही चाललो आहे दुसरीकडे. तर तुम्हाला पुढे पुढे कळेल आम्ही कुठे चाललो आहे ते. तर चला निघूया आता. 5 वाजता 5:45ची गाडी आहे, ठाणा स्टेशनला जाऊन थांबूया. चलो. आलोय स्टेशनला, ठाणा स्टेशनला. आता आम्ही गाडी येईल एक 15 ते 20 मिनटात, आम्ही लवकरच आलो आहे जरा, बघू आता, कारण गाडी आहे राईट टाईम. तर चला ठाणा स्टेशनला मस्तपैकी आलो आहे. आता गाडीचा डब्बा कुठे लागतो ते बघायला आम्ही लवकर आलो आहे थोडंसं. Stay tuned. आली आहे गाडी आपली, तर जाऊया आता गाडी. ट्रेनमध्ये तर मस्तपैकी आता खाऊन पिऊन वगैरे झालेलं आहे. आता खेळतोय मस्तपैकी आता गेम रिलॅक्समध्ये.
इंडियन.
आताशी पनवेल गेलाय. तर तुम्ही आता गेस करू शकता की आम्ही कुठे चाललो आहे नक्की. पुढे पुढे तुम्हाला कळेलच आम्ही कुठे चाललो आहे. आता पुढचा स्टॉप आहे, बघूया आपण काय आहे. तर पोचलोय चिपळूणला. तर चिपळूणला पोचलो आत्ताशी. अजून पुढे आमचं 3-3 3.5 तास लिंग आहे. तर बघू आता पुढचं काय होतं ते. पाऊस नाही, मस्तपैकी ऊन पडले आणि हे दोघं जण करते खातात वडापाव. हितार्थ काय खातं?
तर वडापाव आहेत आणि आता चिकन भाकरी आणि मस्तपैकी शेंगदाण्याची चटणी आणली, ती आता मस्तपैकी एन्जॉय करतोय. गाडी सुटायला अजून आहे एक 5-10 मिनटं आहे. तर चलो, मस्तपैकी आता गाडी थांबली तर थोडं खाऊन घेतो, मग तुम्हाला पुढे गेल्यावर भेटतो, कारण अजून आमची 3 ते 3.5 तास जर्नी आहे. ते तुम्हाला कळेलच, चिपळूण बोलल्यावर तुम्हाला कळेल पुढे कुठे आम्ही चाललो आहे ते. तर बघा, स्टे ट्यून. ते चिकन चिकन आणलं आहे आणि मस्तपैकी शेंगदाण्याची चटणी आणि भाकरी. बाहेरचं नाही खायचं म्हणून आम्ही हे आणलं. तर मस्तपैकी आता एन्जॉय करतो. तो हितात खातो, हितातला घेतला वडापाव आणि ती खाते चिकन भाकरी, मी खातोय शेंगदाण्याची चटणी मस्त आम्ही बनवून घेतलेली घरनं. तर चला, एन्जॉय करूया.
कोकणचो रुबा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला 10 दिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वलवा गाडी. धमाधमान हाका गाडी, माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी, कारीन येवा बशीन येवा, नाही तर सुसाट आगीन गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वलवा गाडी. ना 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 ना. ता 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 ता. फणसाच्या कापा, आंबा पोळी, काजूची बर्फी, नारळवडी, तळलेली मांदेली, पापलेट, चिंबोरी, आजीच्या हाताला चव भारी, लाटांची सुरेल आता.
तर आता आलो आहे उक्षी. त्या तुम्ही उक्षी बघू शकता. तर ॲक्च्युली ते सगळेजण फोटो वगैरे काढत असतात. हा पूर्ण व्ह्यू आहे. ॲक्च्युली गाडी थोडी पाठी असती तर पाठी चांगला समोर व्ह्यू आहे, बघताय तुम्ही. ॲक्च्युली क्रॉसिंग आहे म्हणून गाडी थांबली. अजून एक क्रॉसिंग होईस तोपर्यंत गाडी सुटेल. हे आहे उक्षी स्टेशन. ॲक्च्युली इकडे व्ह्यू असतो म्हणून लोक सगळे थांबतात आणि फोटो काढतात. तर इतर से आहे.
Hi guys, welcome to Hitarth.
बाज त्यात मस्तपैकी फोटो सेशन त्याचा तोच करतोय आणि ही फक्त मेकअपचंच बघते. तर आता पोचलोय रत्नागिरीला. अजून 2 तास ट्रॅव्हलिंग आहे आमची. बघत राहतो मी, स्टे ट्यून. बघा, हे रत्नागिरी स्टेशन. जाऊन गाडी रत्नागिरी आणि चिपळूणलाच खाली होते. गाडी पूर्ण खाली झाली आता. आता सुटेल गाडी डायरेक्ट. आता कणकवली स्टॉप आहे, त्याच्यानंतर मग बघू पुढे आमचं काय आहे ते. स्टे ट्यून, तुम्ही पण कनेक्ट राहा. हितार्थला हितार्थ त्या एका लहान मुलासोबत. एकदा परत करतो. त्यातला खेळायला एक लहान मुलगा भेटलाय, त्याच्यासोबत मस्तपैकी इथं मजा करतोय.
अरे
इथं दात पडलेला आहे. हा बघा, दात इथरचा पडलेला आहे. इथं दात दाखव रे.
ई ई माझे दात,
इथरचा दात पडलाय, त्याच्या पायाला लागेल.
माझे दात असे आले नव्हते. मग कंटाळा आला.
तर इथं आता एक्साइट आहेस का खूप? इथं आता विचारतोय कधी पोचतोय, कधी पोचतोय. कंटाळलाय तो आता थोडासा. आता
खायला आहे का? खायला.
चाललाय परत खायला.
कोकणचो रुबा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी अन आला 10 दिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वलवा गाडी. धमाधमान हाका गाडी, माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी, कारीन येवा बशीन येवा नाही तर सुसाट आगीन गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वलवा गाडी. ना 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 ना.
फायनली आम्ही आलो एक कुडाळला. आता कुडाळवरनं पण आमचं एक अर्धा तास आहे ट्रॅव्हलिंग. आता बघूया, चला. रिक्षाचं पण मस्तपैकी डन केलं आणि इतर मी त्याची शॉपिंग चालू केली आहे. काय केलं इतर शॉपिंग?
कार.
फायनली आम्ही पोचलो कुडाळला. ॲक्च्युली ट्रेन फक्त 10 मिनटंच लेट होती, काही एवढा वेळ लेट नव्हती, 10 मिनटं फक्त लेट होती आमची ट्रेन. तर आता आम्ही रिक्षावाला पण केला, तर इथे रिक्षा घेऊन तिकडे. तर ॲक्च्युली सांगताना ते सांगतात 800-900 रुपये, पण आपण बार्गेनिंग करा तुम्ही पण. तर आम्ही आता 750ला बार्गेनिंग केली आहे, पण ते हेच होत नाही. तर आता जातो आहे डायरेक्ट हॉटेलवरती, मग तिकडनं बघू कुठेतरी जेवायला जवळच जाणार आहोत. नंतर मग संध्याकाळचा प्लॅन बघूया काय आहे ते. तर हा ब्लॉग आता बघूया. इतरची आता शॉपिंग पण झालेली आहे. आता ऑटोवाला पण यायचा, इला गेले इथे थोडेसे वॉशरूमला, तर आता निघतोय जायला. पहिलं हॉटेलला जाऊ, बॅगा वगैरे ठेवू, थोडं फ्रेश होऊ आणि मग जेवायला जाऊ.
ही माझी स्पोर्ट्स कार.
नंतर मी स्टेशनलाच हे चालू केली आहे मस्तपैकी शॉपिंग. तर तुला काय बोलायचं का? आलास तू आता कुठे?
आता मी आलोय कुडाळला. तर
तर कुडाळ स्टेशनवरनं आता आम्हाला अजून अर्धा एक तास दाखवते आमचं डेस्टिनेशन.
रिक्षा घेऊन.
आता तिकडे पोचू पहिला आणि तुम्हाला दाखवतो, हॉटेलची टूर वगैरे देईल तुम्हाला. तर चला निघूया आता, रिक्षावाला पण आला आहे समोर. तर हे कुडाळ स्टेशन, तर उतरलो आहे आम्ही. फक्त 10 मिनटं गाडी लेट होती. चला जाऊया आता.
बसा तुम्ही मध्ये.
एक मिनिट.
आता आम्ही आलो रिक्षामध्ये. तर आता आम्ही आलो रिक्षामध्ये.
रिक्षामध्ये
तर रिक्षामधून आम्ही मालवणला जाणार.
आहे. तर तिकडनं आम्ही चाललो आमच्या रिसॉर्टवरती. तिकडनं आता एक अर्धा पाऊण तास दाखवतो इकडनं. चला जाऊया,
जाऊया आता. आणि माझी न्यू कार कशी लागली?
किती वेळा दाखवतो कार. चल
दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी.
बाबा
धमाधमान हाका गाडी, माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी. कारीन येवा बशीन येवा, नाही तर सुसाट आगीन गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. ना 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 ना. फणसाच्या कापा आंबा पोळी, काजूची बर्फी नारळवडी, तळलेली मांदेली पापलेट चिंबोरी आजीच्या.
मस्तपैकी आलोय आता हॉटेलमध्ये. तर आम्ही होमस्टे बुक केलेला, कारण आम्हाला हॉटेल वगैरे काय नको, तर आम्ही होमस्टे बुक केलेला. तर मी तुम्हाला रूम टूर देतो आता, कारण पसारा नाही म्हणून मी तुम्हाला रूम टूर देतो पहिला. तर मस्तपैकी आमचा बेड, त्याच्यानंतर हे एक असं ठेवायला वगैरे कपाट आणि मस्तपैकी गिझर वगैरे सगळं पद्धतशीर आहे.
तर
तर आमचा हा बेड, नंतर मग बाहेरचा व्ह्यू पण दाखवतो मी तुम्हाला. बाहेरचा व्ह्यू आणि इथे हॉटेल पण जवळ आहे. तर आम्ही आता जाऊ, पहिला जेवायला दाखवतो तुम्हाला मी. तर हे Red Rock Malvan, the Red Rock, तर इकडनं सगळं जवळ आहे म्हणून आम्ही असं बघितलेलं. तर चला, तर आता पहिला फ्रेश होतो मस्तपैकी आणि पहिला जेवायला जातो. तर चला, तर चाललाय मस्तपैकी जेवायला. बघतो आता जेवणात, इथे जवळच जेवणाचं आहे. तर मस्त रेडी आहे.
खूप ऊन आहे इकडे म्हणून सनस्क्रीन लावून आलो,
इथं मस्त सनस्क्रीन आणि
कॅप घालून आलोय. हे बघ, I am Mumbai Indian lover.
तर मस्तपैकी आता जाऊया आणि काहीतरी जेवूया पहिला, मग रूमवर येऊन आराम करूया. मग पुढचा प्लॅन आम्ही तुम्हाला नंतर दाखवतो काय आहे ते. ओके,
आणि उद्या आपण जाणार ना बीचवर.
उद्याचं उद्या, पहिला आता जाऊ जेवायला.
बापरे,
चलो हो, पहिला जेवण दाखवतो तुम्हाला. बघू आता पुढे हॉटेल, ते जवळच हॉटेल आहेत बोलले ते. आणि आमचं हॉटेल मी बघितलं. तर चला आता जेवूया मस्तपैकी. तर जेवण झालंय मस्तपैकी, आम्ही जेवलोय आता. आता चाललोय
साधं चालतं जरा.
हॉटेलवर चाललोय आता मस्तपैकी थोडा आराम करू आणि मग बघू काय प्लॅन आहे पुढचा.
तर मी ॲक्च्युली हा ब्लॉग इथेच एंड करतो आपण आता हा. आणि मग नवीन आम्ही आता नंतर जाणार आहोत रॉक गार्डनला वगैरे, तो वेगळा होईल. तर काय, हा ब्लॉग इथेच संपूया आपण आता.
ठीक आहे.
बोल काय.
Bye bye, thanks for watching.
तर आता 5 दिवस तुम्हाला फक्त मालवणचेच ब्लॉग येतील, मस्त सिरीज आमची होणार आहे. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो टाटा, बाय बाय. ही आमची रूम आहे मस्तपैकी. तर पुढचे आम्ही 4 ते 5 दिवस इकडेच राहायला आहोत. तर मी तुम्हाला नंतर सांगेलच कसं काय आम्ही बुक केलं वगैरे ते. तर पहिला जाऊ रूमवरती, कारण खूप गरम झालं आहे. रूमवर जाऊ आणि आराम करूया थोडा वेळ, मग नंतर जाऊया कुठेतरी फिरायला, बघूया कसं काय ते. तर हे त्यांचं नवीन झालेलं हॉटेल आहे, मस्त रूम आहे. तुम्हाला मगाशी मी दाखवले रूम. ही रूम.
हे व्ह्यू सगळं.
व्ह्यू दाखवतो इतर, तर रूम दाखवतो आता.
इकडे बाल्कनी.
हा समोरचा व्ह्यू आहे.
आपलं रूम आहे आमचं. हे आमचं आहे.
आणि हा रूम थांबा जरा. परत जेवून वगैरे मस्तपैकी आलो आहे रूमवर. तर हा ऑल ओव्हर व्हिडिओ फक्त ट्रॅव्हलिंगचाच होता आमचा. सकाळी आम्ही 5:42ला निघालो ठाणा स्टेशनवरनं, ते आम्ही 12:30ला बरोबर कुडाळ स्टेशनला होतो आणि तिकडनं परत 1 तास ऑटोनी आम्हाला इथे हॉटेलवर आलो आहे. तर आमच्या हॉटेलचं नाव आहे the red rock. हे तारकर्ली रोडलाच आहे. इकडनं सगळं लोकेशन जवळ आहे, बीचेस वगैरे सगळं जवळ आहे. तर हा ऑल ओव्हर ब्लॉग फक्त ट्रॅव्हलिंगवरतीच होता. तर ट्रॅव्हलिंगचं झालं तर आम्हाला तिकीट पडलं जनशताब्दीचं एकाचं 248 रुपये. आम्ही सगळं बुकिंगच केलेलं आणि फक्त होमस्टेचं आम्हाला 1800 रुपये पर डे असं AC room आहे तो पडला. तुम्ही बार्गेनिंग पण करू शकता, थोडं मागे पुढे होऊ शकता, कारण आता सीझन पण नाही. आम्ही ॲक्च्युली 31 मेला आलो आहे. तर चला, तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो आहे. तर मस्त थोडा वेळ आराम करणार नाही, संध्याकाळी आम्ही निघणार आहे. तर हा ब्लॉग इथेच एंड होईल आणि मग नेक्स्ट ब्लॉग येईल. Till then take care, bye bye, live laugh and love.
फणसाच्या कापा, आंबा पोळी, काजूची बर्फी, नारळवडी, तळलेली मांदेली, पापलेट, चिंबोरी, आजीच्या हाताला चव भारी. लाटांची सुरेल अदाकारी, डोंगर घराला देखणी वाडी, मौजेन राहूया बेरीत.